वस्तू माणूस महत्वाचा आहे. काय एखादी बी एम डब्ल्यू गाडी असेल एक कोटी दीड कोटीची, पण त्याच्यापेक्षा माणसाचं शरीर मोठंच. सतराव्या मजल्यावर फ्लॅट असेल किंवा अख्खी बिल्डिंग त्याची असेल, पण त्याच्या बदल्यात एका माणसाची किंमत, माणसाची किंमतच होत नाही. लोकांनी केली तरी होत नाही. आणि मानवाची किंमत कुणी केलीच नाही अजून. तुम्ही पाहिलं असेल, प्राणी सगळ्या गावात फिरतात. आता कुत्रे सगळ्या गावात असतात, वाघ सगळ्या गावात, कुत्रे रोज दिसतात, कोणी त्याला बघत नाही. आणि वाघाला एकानं बाहेरल्या देशात वाघच पाळला होता, ते जनावर वाघच आहे ते. ते जसं सुटलं त्याच्या हातातलं, दोन चार जणाला चावलं, धरलं त्यांना. मग सरकारनं त्याला ताब्यात घेतले. आता सगळं पाळणं सोपं आहे, पण वाघ पाळणं, माणसं म्हणते ना, माणसाची ताकद लागते. शंभूराजे त्यांची ताकद होती वाघाचा जबडा वाचवायची. आणि आपण सगळ्यांनी इथून पुढं, आता बाबांचं जीवन आहे, मला वाटतं डांबरीचं काम पण केलं त्यांना ना, त्यांना दूध घातलं, त्यांना हे सगळ्या गोष्टी करत असताना कुणासाठी केल्या तर ते मुलाबाळासाठी केल्या. बरं, ज्यांच्यासाठी केल्या त्यांना किंमत आहे म्हणून आज दावा आहे, नाही तर काहीची किंमत. आपल्या मुलांनी आपल्यासाठी काय करावं याला एक मोठी किंमत आहे. काय द्यावे त्याशी व्हावी उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. आपल्या जीवनामध्ये काही करू नये, मानवाची सेवा. मी महिलांना सांगतो सगळ्यांना, हे बघा, कामानं माणूस मरत नाही, माणूस खाण्यानं मरतो. ती दहावी बी दहा पंधरा दिवस. आमच्या दिंडीत काही बाया होत्या बघा, रोज काम करणारे बी होते बऱ्याच, आणि काम न करणारे होते. खरं सांगा, जिने दिंडीत काम केलं तिला कधीच अटॅक येत नाही. जी आई तर खाती ना, ती एका वर्षात नाही गेली तर दुसऱ्या वर्षात जाणार. कामच नाही ना, वरडणीसारखं उतरायचं, बसायचं, उठली चालली. हे कष्ट करणारे माणसं महत्वाचे. ते बी रोजगार कमवून, म्हणून कधी कामामध्ये काम काही म्हणा. तुम्हाला पुरावा देतो ऐका. सावता महाराज कधी देवळात गेले नाहीत, पंढरपूरला गेले नाहीत, पण देव कुठं आलं? त्यांच्या मळ्यात. सावता महाराजाची मुलगी चिमुकली, तिने एक दिवस विचारलं वारकऱ्यांना, कुठं निघाले वारकरी बाबा? आते म्हणले पंढरपूरला चाललो. मग सावता महाराजाचे मुलीला सावता महाराज काय म्हणायचे माहिती? ते नागू नावाची मुलगी, ते म्हणायचे बाबा पलीकडल्या मळ्याला पाणी नाही दिलं तर काय होईल? ते म्हणायचे पंढरपूरचा पा मालक रागवन की, कारण त्या शेताचा मालक कोण आहे? तुम्हाला याच्यात बऱ्याच गोष्टी कळतील. ह्या प्रॉपर्टीचा मालक आपण काय म्हणतो? मी आहे. खरा शेताचा मालक कोण आहे? पांडुरंग. आणि ह्या शेताचा मालक कोण आहे? काळ, पांडुरंग. याचा सुद्धा मालक आपण नाही. लोक म्हणले मी श्यामराव आहे, मी माधव आहे, मी केशव आहे. नाही राजा, तू जीव आहेस आणि ते जीव एक दिवस जाणार आहे. महात्मा गांधींची कीर्ती, डॉक्टर आंबेडकरांची कीर्ती, अहिल्यादेवी कीर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती. त्यांना आयुष्यामध्ये जिवंतपणे काय केलं याचा परिणाम कीर्ती. बहिर्जी नाईक आहेत, त्यांचं गाव आहे आपल्या अहिल्यानगरमध्ये, आपल्या जिल्ह्यातच, शिंगवे नाईक म्हणून. त्या गावातल्या लोकांना माहीत नाही अजून त्यांची किंमत. म्हणजे माणसं जन्माला आले पण त्यांची कीर्ती शिल्लक राहिली, आपली का नाही? आपलं जगणं आपल्यासाठी. आज मुली आहेत बापासाठी रडतील, नातू आहेत आजोबासाठी रडतील. मी सांगतो तुम्हाला, आमच्या आईचे वडील आहेत ना, मी बांधलेल्या आश्रमावर राज, कारण त्या आजोबांनी मला अर्धा एकर द्यायला लावले होते. ए देऊन टाका अर्धा एकर डोंगर महाराज. आपल्या काळात होतो इकडं तिकडं, पण मी शांत असतो. माणसाला काही प्रॉपर्टी मड्यावर बांधून न्यायची अजिबात नाही. राजा रावणाकडे भरपूर होतं, काही नेलं नाही. इंद्रदेव लोक म्हणतात, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा. म्हणजे एक प्रवचन ऐकावं पण उदास आणि आनंदानं जगावं. उदासही जगावं आणि आनंदाने जगावं. ते म्हणतात कसं काय जगावं? एक बाजू मनात अशी ठेवावी, या जगात आपलं काही खरं नाही. दुसरी बाजू अशी ठेवावी, बास आता मिळालंय ना, आनंदी जगायचं. आणि हे ज्याला कळलं त्याचं जीवन आहे. आणि माणसं नुसते गुरफटतात. आता एक दुःख झालं का नाही, समजा आज बाबा गेले, एका दुःखावर पुन्हा मात केली पाहिजे लोकांनी. पुन्हा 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 दुःख होण्यापेक्षा एक आणि म्हणून आपण सगळ्यांनी सावध भूमिका घेऊन कलियुगामध्ये लय अवघड आहे काम महाराज. आपलं मरण किती दिवसात आहे?
सात आणि वार किती तर सातच. ऐक नाही, नाही सोमवारी गेलं तरी मग आपलं मरण सुद्धा सातच दिवसात आहे. आपल्याला काळ सर्प एक दिवस चावणार आहे. आणि काळ म्हणजे कोण माहिती? एक कलियुग म्हणतो ना आपण, हे काळाचंच प्रतीक आहे. काळानंच त्याला जन्म घातलाय. आणि द्वापारयुग, त्रेतायुग, पण हे कलियुगामध्ये सगळीकडे हाहाकार आहे. आपण सगळ्यांनी इथून पुढं एकच ठेवायचं ध्यानात, ही घुलेवाडी माझी नाही, हे राऊतांची होईल, पण जे मधले ठेवलेले नाव आहेत का त्यांची नाही. जे जे नावं ठेवले ते नावं निघून गेले. राहिलं तर काय, एखाद्यानं जर नाव कमवलेलं असलं तर त्याचं नाव राहत नाही, तर आडनावच पुढं चालते. बाकी काय, राऊत परिवाराचं राऊत परिवार पुढं चालत राहणार, पण मधले जे ठेवलेले नाव आहेत बारशेचे, पाचवीचे, ते जाणार, आडनाव तेच राहणार. तसं छत्रपतींचं भोसले आडनाव आहे, अजूनही आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी इथून पुढं उत्तमाची उरे कीर्ती मागं जगायचं. मी तर म्हणतो सावधच व्हायला पाहिजे माणसं. त्यांना सांगा म्हणा, बोलू नका, स्वयंपाक करीत करीत बोलायचं नाही, मस्त मोकळे म्हणून बोलायचं. काय काय समन पडलाय, तुम्ही एकूणच जा. अहो दिंडी सुद्धा बाया भांडणं खेळतात तो. नवल वाटतंय मला आता काय. मी आता या वर्षी ठरवलंय इथून पुढं एवढं माणसं न्यायची नाही दिंडीला. नाही नाही नाही, लय दीडशे दोनशे काय मिळत नाही, मी काही कमी होतोय नाही हो. या दिंडीला माझ्या पन्नास हजार रुपये गेले असते ना आता. अहो ते गाडीत बसल्यावर फक्त पायाला पाय लागला बाईचा, एखाद्या म्हातारा माणूस आहे, लागला असेल पाय, काय भांडत्यात बाया. आणि ज्याच्या घरी आम्ही रात्री जेवाय गेलो ना साडे दहा, हे गाडीत बसून एकमेकाला शेत देत होते. कसलं वागणं कसं विचित्र. आता काही नुसतं एकट आहे. आता मी परवा बघितलं, जायचं पंढरपुरात यायचं माघारी, जायचं पंढरपुरात यायचं माघारी, नुसता गरका, माळ नाही. फक्त वारी पुरतं दारू सोडायची, वारीहून आलं का पियाची. आता वर्षभर पितेत बघा काही, आणि पुन्हा सोडायचं. असं जीवनच नसावं. तुम्हाला सुंदर उदाहरण सांगतो. सगळं मिळेल पण भाऊ मिळत नाही. आता पुरुष मंडळी सांगा मला, आपला भाऊ आपल्याला बोलायचा बंद झाला का बोलतो? नव्याण्णव टक्के बंद झाला. त्याला कारण आपण आहे का बायका?
प्रत्येकाची पत्नी. बरं ह्या नव्हत्या तर भाऊ बोलत होता का नव्हता? बरं ह्यांना ह्यांचा कावा बंद केलाय बोलायचा? अजिबात नाही. तुमचा आहे का नाही तुम्हाला बोलतो आमचा. तुम्हाला वरून तीन भाऊ आले आता सध्या, मुख्यमंत्री एक आणि दोन उपमुख्यमंत्री. आठवणीनं दर महिन्याला पैसे पाठवले. महिला मंडळ तुम्हाला सांगू का, देवाची पूजा करू नये. हे बघा, देवाची पूजा करू नये, तीर्थयात्रेला जाऊ नये. त्याला एक अभंग आहे, सुखी तो घरा नारायण, सुखी तो घरा नारायण. त्याला ठाईच बैसोनी किंवा नलगते साया असं जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. एवढी श्रद्धा पाहिजे माणसाची. तुम्ही पाहिलं असेल, गुरुने सांगितलं मला लय वडा आवड आवडला, आता मला वडा खाऊच वाटतंय, अजून एक घेतो का? ते काय म्हणलं माहितीये का, आणतो गुरुजी. वडायला वडा नाही गेल्यावर काय म्हणलं माहितीये का ती बाई, अरे मगाशीच दिला होता ना, आता द्यायला लागला, न्यायला लागला, त्या वड्याच्या बदलीत मला काय देणार? तो म्हणला तुम्ही मागाल ते देईन. त्या बाईनं आडमुठे मेंदूचे काय मागितलं? डोळा. ह्या बाबानं असाच डोळा काढला आणि दिला. काय वाटलं असेल त्या बाईला पुन्हा? असं मागू नये. स्त्रियांच्या बाबतीत आम्ही बोलतो तसं नाही, स्त्री नम्र आहे. आता लोक म्हणतात स्त्री कोमल हृदयाची आहे, ते थोडा धोका आहे, ते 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 खरं नाही. काल पंढरपुराहून दोघं जण बसले एसटीत, त्याच्या शेजारी बाई होती, ते दुसरीच होती. आणि याला ती लय जास्त भजन केल्यामुळं राख्या रात जागल्यामुळं असा डोकला लागला, असं पडलं त्याच्या त्या बाईच्या अंगात. तिने एसटीच उभा केली, एक ठेवून दिली गालात कोणाच्या. आता ती चुकलं गड्याच, आता उलट घ्या, बाईला डोकला लागला आणि असं मान पडली परक्या पुरुषाच्या. ते संगमनेरला उतरन का नाशिकला जाईन? नाशिकला जाईन का नाही? आणि कोण दगडाच्या काळजाचं आहे? हृदय आपलं सुंदर आहे, सोजवळ आहे, असं कुणालाही टाकून बोलायसाठी दिले नाही, चिंतनासाठी दिले, उद्धारासाठी दिले. आणि हजार वर्षे मागं बघितलं ना, हजार वर्षे आपल्या इथं इंग्रज राहिले दीडशे वर्षे, आपला देश काय असा दरिद्री नव्हता. यात रोजानं बिजानं लोक जाते आपल्याकडं. हे इंग्रज आल्यावरच ही वृत्ती निर्माण झाली, पहिलं असं नव्हतं. रोजगारी सुद्धा गोड काम करायचे, नऊला यायचे, नऊला आता येत होते, दोन हजार एकला नऊला येत होते, ते नऊचा अकरावर गेले, आता बारावर गेले.
ती नीती होती. आपल्या देशामध्ये सोनं किती होतं, आपण सोयाबीनची जशी थापी लावतो, आपल्या इकडं नाण्यानं सोनं मोजित नव्हते, शेरानं मोजायचे. एका हिटलरनं सांगितलं तिकडल्या देशातल्या साहेबाला, अरे ते भारतामध्ये सोनं असं मोजतात, कसं मोजतात? शेरानं. थापी लागल्या जायची नाण्याची. आपला एवढा भारत देश सुंदर होता, म्हणून जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, ए भारत देश है मेरा. आपण महाराष्ट्रात राहतो, कुठल्याही भाषेत राहिलात ते महाराष्ट्रामध्ये जे राहतात ना ते माणसं भाग्यवान आहेत. महाराष्ट्र ही पृथ्वीच्या वरच्या बाजूला आहे, सूर्याच्या जवळ आहे आणि सूर्य आपल्या ज- जवळ टच असल्यामुळं आपण सगळ्यांनी थोडं एकदा तरी विचार करावा, बाबा आपलं जीवन हे परत नाही. त्याला पुरावा आहे ना. आपण सगळ्यांनी, मी तुम्हाला मोठा इतिहास सांगेन एकाचा. ते हिरोजी काकांनी काय केलं माहिती आहे? हिरोजी फर्जंदनी महाराजांना सांगितलं, मी तुमच्या आसनावर झोपतो, तुम्ही निघा. आग्र्यातून महाराज सुटले त्यांच्यामुळं. मग अशी ज्या हिरोजी फर्जंदची वृत्ती होती त्यांना पुन्हा तसंच राहायला पाहिजे होतं का नाही? पुन्हा पन्हाळगडावरून सोन्यानं भरलेल्या संदुका घेऊन, पेट्या घेऊन पळून निघाले. ही वृत्ती जर बदलली नसती तर शंभूराजांनी त्यांना आमचे आबासाहेब, आबासाहेबाच्या जागी नसती जागा दिली. एवढं एवढं वर्म चुकलं. पण बाबांच्या स्मरणार्थ बरं का, राऊत परिवार असेल, नातेसंबंध असतील, निमगावकर असतील, आपण अशी वृत्ती धरायची की बास इथं माझं काही नाही. आम्ही लय बघा तुम्ही, तुम्हाला पटन माझं बोलणं, कुणी अमेरिकेहून रिटर्न येत असेल, कुणी सिंगापुराहून येत असेल, येतात ना रिटर्न नाही का, कुणी नागपूरहून, कुणी विमानातून, कुठून. खरं सांगा, मी तसं दोनदा तीनदा स्वर्ग रिटर्न आहे, कारण दोनदा तीनदा माझे ऍक्सिडेंट झाले. इतकं सोपं नसतं का. साधा मोटरसायकलवर माणूस पडला तर इथं मोडतोय. आमच्या गाड्या टोटल लॉस झाल्या. का आम्ही जगलो याचं कारण आहे त्यांना दिलेलं शरीर आहे ना, चांगल्या कार्यासाठी वापरायचं. त्यानं तुम्हाला उष्ण दिले आहे. एखाद्या तरी संकटात तुम्ही वाचलात ना, महत्वाचं आहे. मला वाटलं होतं बघा, ते नाही का ते खांद्यावर घेऊन असतं ना, प्रेताला घेऊन जातात, ते तुमच्याकडे बनवलेले असतात, आमच्याकडे नाही ते बीडला ते स्टीलचं बनवलेलं असतात.
ते हातात मडकं घ्यायचं, ते ती माझ्या डोक्यात होतं की ती बनवावं आणि गावाला देऊन टाकावं. मी कुठं बनते ते मी चौकशी चालू केली होती. पण एक दिवस लहितला गेलो मी, तर लहितला म्हणलं त्यांना त्यांना लिहून दिलं की म्हणले महाराज आमचे महाराज बाबा इतके गोड होते, गावासाठी असं केलं, दिंडीसाठी असं केलं, आणि शेवटी गावामध्ये हे खांद्यावर न्यायचं नव्हतं म्हणून त्यांनाच ते बनवलं पैशानं स्वतःच्या, आणि ते गावात आणून दिलं ग्रामपंचायतला. पण त्यांचे मित्र दोन चार जण म्हणले आता उद्घाटन कोण करीन, आणि नेमके तेच गेले. त्या दिवशीपासून मी ती बनवायचा डोक्यातून विषयच काढला. काय डोकं लावा, उद्या आपला का होईना नंबर, मी अजून परत त्याच्याकडे बघत सुद्धा नाही, नको नको. आता मी भरपूर वेळेस नागपूरला गेलो विमानानं, बेंगलोरला गेलो, मध्ये कर्नाटकात गेलो, बसव कल्याण तिकडं, हैदराबादला गेलो विमानात जायचं, कीर्तन करायचं माघारी विमानातच यायचं, पटकन येता येते म्हणून. आता त्या दिवशी घटना झाल्यापासून आहे ना मला विमानाचं नाव काढू वाटत नाही आता. एक नाही महाराज, दोनशे किती गेली, चौसष्ट. काय ते एका माणसाचं नशीब असं ते वाचलं म्हणून माणसाने, आता त्या वाचलेल्या माणसाने इथून पुढं मटण सोडून द्यायला पाहिजे का नाही? दारू जुगार कुठलेही व्यसन न करता त्यानं सोजवळ, आणि मला मिळालेलं उष्ण आयुष्य म्हणून असं सोजवळ सगळीकडे समान बघावं का नाही? सर्वसामान्य माणसासारखं त्यानं जगूच नाही. त्याला ही पूर्ण आयुष्य आता जगाच्या कल्याणासाठी उष्ण आयुष्य हे कळलं पाहिजे, हे कळत नाही. आता कालच एक बोंबललंय, बिहारचं आहे, महाराष्ट्रात आले आणि ते म्हणते मी आता मराठी बोलत नाही, कोण काढतं मला बाजूला? राहिलं कुठं? आता माझं तर वैयक्तिक मत आहे, महाराष्ट्र कर्नाटक आंध्र बिहार हा वाद इथले इथं हाय आडमुठ्या मेंदूचे लोक आहे तुमच्या आमच्यात लावणारे, यांना माहिती तरी तुम्हाला आम्हाला खेळवतात हे लोक. खरं सांग का, आपण मूळ कोण आहेत? भारतीय. कोण आहेत? मग येडे लोक आहेत का नाही, आपल्याला फसवतात का नाही? खरं सांगा. अरे मूळ एका भारतात राहतो, राष्ट्रवाद करायची काय गरज? देशावर संकट आलं, पहलगाम हल्ल्यामध्ये पंचवीस सत्तावीस लोकांना मारण्यात आलं, त्यावेळेस भारत एकत्र झाला. मग इथं राष्ट्रवाद कशाला करायचा? हे लोक आहेत, तुम्हाला कसं डाव टाकतील, तुमचं मन कसं बाजूला काढतील, मीडिया काय करते माहिती आहे? एकाला फोकस करायचं. दहा महिने फक्त आमचीच बातमी होती बीडची, आत्ता बंद झाली. नाही तर दहा महिने काय होतं, आखाचा आखा, जेव्हा खोक्या आला आखा बंद केला. पुन्हा टी आर पी कुणाची वाढली? आपल्याला काय मिळालं? आपल्या शेतकऱ्याची एखादी तरी बातमी दाखवली का? घोलेवाडीचा उत्तम प्रकारचा शेती माणूस करतो म्हणून एखाद्या जी चोवीस तासला बातमी आहे?
किंवा घोलेवाडीवाल्या शेतकऱ्यांनी शंभर लिटर दूध घातला आज, कुठे बातमी दाखवते? एखादा शिकलेला पोरगा साठ हजार महिन्याची नोकरी सोडून इथं येऊन शेती करतो, त्याला दीड लाख रुपये महिना पडतो, असं कोणी दाखवतं नाही. म्हणून बाबांची शेतीविषयी निष्ठा, कुटुंबाविषयी निष्ठा, काम करण्याची वृत्ती. चारा आणायचा तर सायकलवर आणायचा, हे सोपं काम आहे का? विशिष्ट काळामध्ये मागं काही नव्हतं, डोक्यावर सुद्धा आणावं लागत होतं. तेवढा भारा उचलणे कष्टच. आता काही बाया म्हणतात मग माय पाय लागले म्हणून तुमचं बरं झालं असं म्हणणारे लोक आहेत. असं नाही. कुणाचे पाय कसे आहे त्याच्यापेक्षा कष्ट कसं याला किंमत आहे. नुसते पाय लागून चांगलं होईल का? हा, त्याला एक पुरावा आहे, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज वासना जळाली पाहिजे. आणि ज्याची वासना जळत नाही, ज्याचे विकार जळत नाही, त्यानं कितीही काही केलं काय अर्थ आहे त्याला? किती वर्ष जगा पण सोजवळ पाहावं पाहिजे. या पांडवाचा नातू आहे, त्याचं नाव परीक्षिती राजा आहे. ते परीक्षिती नाव का म्हणून माहिती आहे त्याचं? त्याचे डोळे असे मोठे होते, ते सगळीकडे बघताना असं नॅचरल नव्हतं बघत. ते आईच्या पोटात होतं का नाही त्यावेळेस सुद्धा त्याचं रक्षण कोणी केलं होतं माहिती आहे? कृष्णाने. म्हणून त्याचं बघणं, त्याचं वागणं आणि असं निरीक्षण करायचं, ते बघायचं, म्हणून त्याला परीक्षिती नाव होतं. तर त्या परीक्षिती राजाला एके दिवशी त्याच्या नगरीमध्ये एक माणूस भेटला, दिसला, त्यानं सांगितलं, कोण आहेस तू? तुम्हाला मी कलियुग आहे. कशाला आला? ते म्हणला मला जागा पाहिजे. ते म्हणले आमच्या नगरीत जागा तुला नाही. तो म्हणला मग कुठंतरी जागा द्या. त्यानं जागा दिली महाराज त्याला, जिथं जुगार खेळतात, जिथं भांडणं होतात, जिथं हिंसा असती, सगळ्या चार जागा अशा वाईट दिल्या आणि तुम्हाला एखादी तरी चांगली द्या. आणि मग ते म्हणलं मला सोन्यात जागा द्या. त्यानं सोन्यात जागा दिली, हो म्हटलं. आणि याचा डोक्याचा मुकुट कशाचा होता? सोन्याचा. हे बसलं मुकुटात. त्या मुकुटात बसल्यामुळे त्याची बुद्धी बदलली आणि एका ऋषीच्या गळ्यामध्ये त्यानं मेलेला साप टाकला. सापही मेलेला नव्हता, पण मेल्याचं सोंग घेतलं होतं सापानं. आणि का घेतलं होतं? कारण ह्या पांडवांनी त्यांचं ते त्यांना जे खांडववन तयार करायचं होतं त्यावेळेस त्यांना काय केलं, ते फुकून दिलं आणि त्याच्यामध्ये बरेच साप जळून मेले होते. म्हणून ह्या तक्षक नावाच्या ना सापानं मेल्याचं सोंग घेतलं आणि वैरभाव म्हणून गळ्यात गेला ऋषीच्या. आणि मग ऋषीच्या पोरानं श्राप दिला, हा साप सात दिवसामध्ये जनही गळ्यात टाकलाय त्याला चावून ही मरण. हे ऐकलं किती वाईट वाटलं असं. म्हणून इथून पुढे आपण सात दिवसात मरतो, मरण आहेच आहे. मला तर एक सुंदर उदाहरण सांगायचं तुम्हाला, लय गोड आहे, ध्यानात येईल तुमच्या.
एक म्हातारी बाई इष्टीमध्ये बसली. पायरीवर चढून आलेपासून तिला सगळे लोक इष्टीतले पाहत होते. गर्दी नव्हती, पण प्रत्येक सीट बुक होत. तिने प्रत्येक सीटावाल्याला विचारलं, कंडक्टर बशी एक दुसरं बसलेलं होतं, ए भाऊ थोडं पलीकडे सरक ना, ए भाऊ ए माय पलीकडे सरक, मला थोडं बसू दे ना. ती बा कुणी नाही बसू दिलं. मागच्या कडाला गेली आणि मागच्या कडावरून पुन्हा विचारित विचारित पुढे आली. कंडक्टरला म्हणली, भाऊ मला बसू देतो. ते म्हणलं तिकीट काढतोय तोपर्यंत बस. पण पुन्हा ती म्हणली, मग पुन्हा जर उठवीत असली तर काय बसायची गरज. मग ड्रायव्हर काय म्हणलं माहिती, ए आजी इथं बस. कुठं ते दांडकन गेर टाकतात ते बोनट आहे का तिथं, तिथं बसली आजी. आजीनं मागं तोंड करून पाहिलं आणि पुढच्या स्टॉपला गाडी उभा राहिली. आणि एक अठरा एकोणीस वर्षाची मुलगी, वीस बावीस वर्षाची, कुठंतरी जाणार असेल त्या दृष्टिकोनातून तिनं बरोबर गाडीत बसली. ती गाडी चढल्यापासून जेवढे पुरुष होते, मुलं होते, त्यांना थोडं थोडं सीट सरकाय सुरुवात केली. आता इथं बसतील. ती ज्या ज्या सीटापाशी मुलगी यायची ना, हे एकही म्हणत नव्हतं बसायचं नाही. जागा मोकळी ठेवली होती, थोडं सरकले होते, पण ती पोरगी कोणत्याच सीटावर बसली नाही. तिने मागच्या कडापर्यंत जाऊन बघितलं, एकही सीट मोकळं नाही पाहिल्यावर तिनं पुन्हा एक एक सीट ओलांडत पुढं आली आणि कुठंच बसली नाही ना, असं धरून उभा राहिली. आणि सगळेजण तिला म्हणत होते, ताई इथं बस, ए दीदी इथं बस. पुन्हा बसून बसली नाही. मग म्हातारीची शब्द लय लागते मला. म्हातारी काय म्हणली तिला माहिती, ए पुरी बस ग माय, कोणी म्हणतंय तिथं, नाही तर तुला सुद्धा एक दिवस माझ्यासारखं बोनटवर बसावं लागेल. नाही कळलं? वेळ येत असते माणसावर, म्हणून आपण सावध भूमिका घ्यायची. आपण सावध नाहीत महाराज. आपल्या डोळ्यात एकच केस पांढरे झाले, काय केलं आपण? काय कोर्टात केस टाकली? आपल्या डोळ्यात देखत आपल्या डोळ्यांनी दिसायचं बंद झालं, काय केलं आपण? आपल्या डोळ्यात देखत आपले कान ऐकायचे बंद झाले, काय केलं आपण कोणाचं? आपले गुडघे आपल्या डोळ्यात देखत आता गुडघे दुखायला लागले, काय केलं आपण कोणाचं? आपले हात पाय थकले, काय केलं आपण कोणाचं? कुणाकडे तक्रार मांडायला कुणी आहे का याचा मालक? अजिबात मालक नाही. याचा मालक कोण आहे? तर सो करतो तो आलाय तो. आणि म्हणून या शरीरामध्ये सगळ्यात महत्वाचा जीव राहतो आणि तो पाहुणा आहे, तो जाणार. आणि कुणी किती मोठा असू द्या, हस्तिनापुराचा राजा असणारा धृतराष्ट्र, एक भाऊ मरून गेला आणि एक दासीपुत्र होतं, पण या कुणाचाच इतिहास शिल्लक राहिला नाही, विदुराचा राहिला. विदुरासारख्याचा ग्रंथ झाला आणि लोकांनी वाचून लोक तसे वागतात. विदुर नीती नावाचा काय ग्रंथ आहे, धृतराष्ट्राचा ग्रंथ नाही, दुर्योधनाचा ग्रंथ नाही. एकही माणूस दुर्योधनासारखा वागणारा जरी असला तरी त्याचं नाव नाहीये. नाव आहे का त्याचं दुर्योधन? वागत होतो, नाव दुशासन नाव नाही, दुशीला नाव नाही, नाही. रावण कुणाचं नाव नाही. मी महाराष्ट्रात बघितले दोन नाव आहेत रावण, मला जे भेटले माणसं, एक मरून गेले आणि एक जिवंत आहे. मा ते म्हणलं माझं नाव रावण आहे. आणि एक इंदापूर पुणे हवेला रावण गावच आहे, गावाचंच नाव रावण गाव. पण सुंदर उदाहरण आहे का, नावातच दोष आला, कारण त्या वागण्यानं दोष कशात आला? नावात आला. म्हणजे नावात तुम्ही पहा, ज्ञानियांचे राजे, ज्ञानराज, माऊली, किती शब्द गोड आहे. आता बाबा सांगतील, बाबा त्र्यंबक सोडून निवृत्ती दादा सोबत जरी चालले तरी जप कुणाचा होता माहिती? ज्ञानोबरायाचा. बघा ना, चाललेत कुठं? पंढरपूरला. चाललेत कुणासोबत? निवृत्ती दादा सोबत. आणि भजन कुणाचं करतात माहिती? ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणि चाललेत कुणासोबत? ज्याच्यासोबत चालले त्याचा जप कवा तरी करतात. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव कधीतरी. पण खरा सारखा आम्ही मुक्ताई सोबत बघितलं जाऊन, माझं एक कीर्तन होतं तिथं पण तसंच. सोपान काका सोबत आम्ही गेलो एक दिवस, तिथं पण तेच. आणि मग मी विशेष करून प्रत्येकाला सांगितलंय, ए काका सोबत चाललात जप कुणाचा करतात? ते म्हणले माऊलीचा. आणि खरं सांगू का, एवढ्या वीस पंचवीस लाखामध्ये काल कालपर्यंत बरं का कुठली जात, कुठला धर्म, अर्थ, काम, मोक्ष अजिबात नाही, फक्त माऊली. आणि जर मी बी कीर्तनात सांगितलं लोकांना, जसं इथं सगळ्यांना माऊली म्हणतात ना, वर्षभर माऊली म्हणा, आयुष्यात धोका नाही. हो, पेरणीसाठी भांडण खेळू नका, दोन फूट इकडं आलं म्हणून नाही, दोन फूट तिकडं आलं म्हणून नाही. हे बाबांनी कष्ट केलं, काय दिलं यांना बांधून त्यांना? का मला उद्या बांधून देणार का तुम्हाला देणार आहे? या जगात कुणाला कोण बांधून देत नाही. पृथ्वी पृथ्वीवर आपण आलेले जड जीव आहेत. काल मात लय गोड आहे तुमच्या ध्यानात येईन म्हणून बोलतो. चष्मेवाले आजी, आता घर तुमचं आहे का सुनांचं आहे? सुनांचं, बरोबर आहे. आणि काल कोणाचं होतं? काल म्हणजे माग तुमचं. हा, आता कोणाचं आहे? सुनांचं. आता पुढं कोणाचं होणार आहे? मग तुम्ही कशाला आहे? उग भाड्यानं राहायचं.
आता याचं परत उत्तर सांगतो. हे बघा, पंढरपूर आहे ना, कालही कुणाचं होतं? पांडुरंगाचं. आजही कुणाचं आहे? पांडुरंगाचं. आणि उद्या कुणाचं आहे? पांडुरंगाचं. आपलं काय? कालही ते आपलं नव्हतं, आपल्याला भास झाला. आज आपल्या लोकांना भास झाला माझे, आणि उद्या त्यांना भास होणार आहे माझे. ते बदललं नाही, नाही नाही, ते वेळेनुसार काळानुसार चेंज झालंय. लोकांना भास होते आणि लोक तो विचार करत नाहीत म्हणून उदास नाहीत. आणि जो दिवशी माणूस उदास होईल का त्या दिवशी माणसाला क्रोध येत नाही, अहंकार येत नाही. आमचं घर बांधताना एक दिवशी आमच्या शेजाऱ्याने खिडकी अडवली बाबा बीडला. आमचा बीडचा माल थोडा खराब आहे, तर त्यांच्या खिडकी चालतात, आमची नाही. मग मी काय केलं माहिती का, जाळी तशीच ठेवली, आतून इटा लावल्या. तुम्हाला बंद तर बंद राहू द्या, मुर्दा वाद नाही करायचा. एके दिवशी विहीरच खांदायलो आम्ही, मशीन आलं, सगळं आलं. ते म्हणलं विहीर नाही खांदायची, महाहिस्सा आहे त्याच्यात. मी विहीर बंद करून टाकली. विहिरीसाठी जागा दुसरीकडे मला मिळाली. त्याच्याशी वाद घालत बसलो असतो तर पैसे कुठे गेले असते? विहीर तर आपल्याच नावची, आज नाही तर उद्या खांदू, पण दुसरीकडे जागा मिळाली. ही जर माणसाची वृत्ती राहिली तर माणसाला फक्त धोका कोणता नाही माहिती का? वादाचा नाही. आणि कधी विकृती नको आहे. यावर्षी दोन फूट इकडं आलं तर यावर्षी दोन फूट तिकडं जाईल, पण भाव पाहिजे. आणि म्हणून ज्याच्या मनात भाव आहे, ज्याच्या मनात श्रद्धा आहे, त्याला काय लागत नाही. तुम्हाला मी खोटं बोलणार नाही महाराज. हो, माझा सक्का भाऊ आहे बरं का, पंधरा वीस वर्षापूर्वी माझ्यापासून.